शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, रोज एक विषय घेऊन आपण महत्त्वाचे व्हिडिओ करून घेतोय, कारण बरेच प्लॉट आपल्या हार्वेस्टिंगला आता येत आहेत. दुसराही प्लॉट आता उद्या आपण पालवतोय. आज चाळीस कॅरेट माल निघालेला आहे, आपल्याला मार्केटला पण जायचं आहे, बरंच काम चालू आहे आणि त्याच्यातसुद्धा हा संवाद आपल्याला तुटू द्यायचा नाही, कारण शेतीमधली साक्षरता जी आहे किंवा शेतीमधलं जे आपल्या शेतीला जे बदनाम होण्यामागं जे षडयंत्र आहे ते आपल्याला एक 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 करून बाहेर काढायचं आणि मग त्याच्यावर आपल्याला विश्वास निर्माण करायचा शेतकऱ्यामध्ये की आपली जी पद्धत आहे किंवा आपला जो पॅटर्न आहे, म्हणजे जो सेंद्रिय पॅटर्न असेल की जो विषमुक्त पॅटर्न असेल, तो सगळा पॅटर्न आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, ज्याच्यातून शेतीमाती वाचेल आणि शेतकरी पण वाचेल, अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणून करता हा वेळ खास मी या निमित्तानं काढतोय. आज आपण बघणार आहे, म्हणजे अनेक विषय महत्त्वाचे आहेत, त्यापैकी आजचा महत्त्वाचा विषय मी घेऊन आलोय की हे जे टोमॅटोचे प्लॉट साडेसहा एकर टोमॅटो आपण लावलेला आहे, तर त्या टोमॅटोमध्ये बरेच जण टोमॅटोचं शेती करत असतात आणि खूप सारा खर्च शेतीमध्ये आपण करतो. काय गोष्टी आहेत की त्या गोष्टी कंपल्सरी आपल्या प्रॅक्टिसचा भाग झाला आहे, म्हणजे ते करा ते करा ते करा ते करा, हे कंपल्सरीच करायचं अशा पद्धतीचा एक प्रघात आहे आणि आपण ते सगळं टाळून आपण हे काम करत असतो. म्हणजे त्या कुठल्याही गोष्टीला बळी न पडता कष्टानं कमवलेला आपल्या खिशातला पैसा दहा रुपयेसुद्धा कोणी आपल्याला फसवून घेतला न पाहिजे, तेवढं ज्ञान आपल्याकडे असलं तरच आपण ती शेती केली पाहिजे, अशा पद्धतीचा विचार असल्यामुळं आपण खरं तर योग्य ठिकाणी आपले चार पैसे खर्च केला पाहिजे आणि चांगलं उत्पादनसुद्धा, चांगली पिकं आपल्याला काढायची आहेत, त्याच्यातून माती समृद्ध होणार आहे, त्याच्यातून पिकंसुद्धा खूप चांगली येणार आहे. आपल्याला शेतीमध्ये कुठं कुठं क खर्च कमी करता येईल याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधणार आहे, ती चर्चा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, सुरुवातच आपली म्हणजे आपल्याला माहिती आहे की एखादं पीक लावत असताना त्या प्रिपरेशनला सुद्धा म्हणजे त्या शेताची जी मेहनत आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठं आपल्यामध्ये हे असतं की बाबा काय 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 केलं गेलं पाहिजे. तर निश्चितपणानं मी तुम्हाला सांगेल, खरं तर या प्लॉटमध्ये उभं राहून जो व्हिडिओ करण्याचा मी निर्णयच घेतला आहे तोच त्यासाठी घेतला आहे की इथं असलेली परिस्थिती तुम्हाला दिसावी आणि माझ्या पाठीमागं तुम्ही सगळं बघताय. आता खरं तर आपण जास्त एडिटिंग करत नाही, ते मागं व्हिडिओ लावत नाही, आपण एक साध्या पद्धतीने ही चर्चा करतोय, त्याच्या एडिटिंगमध्ये आपल्याला येत पण नाही आणि ते आपल्याला गरज पण वाटत नाही. परंतु तुम्हाला माझ्या पाठीमागच्या ह्याच्यामध्ये दिसत असेल आता की किंवा आपण काय पोस्ट फेसबुकला का सातत्यानं टाकत आलो, त्याच्यामध्ये आपण अक्षरशः या प्लॉटची लागवड करत असताना ड्रिपचं सुद्धा काम केलेलं नव्हतं आणि दंड सोडून, म्हणजे फक्त दंड सोडले आपण साडेपाच फुटावर आणि त्याच्यावर डबल लागण आपण करून घेतली, ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही केलं नाही. आता बेड प्रिपरेशनसाठी आपण रोटर ज्यावेळेस मारत असतो सुरुवातीला, म्हणजे नांगरट झाली आपली रोटर मारला तर सफईला सुद्धा आपण लागवडी करतो, म्हणजे त्यासाठी सेपरेट लागवडीसाठी कुठला खर्च करत नाही. एक तर आपण दंड सोडतो फार तर, आणि कधी तर म्हणजे आपला जो वाप्यातला प्लॉट आहे तर त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा व्हायसाठी सायका सोडून थोडासा आपला सा साध्या पद्धतीनं आपण ते बेड सोडून घेतला. परंतु हे डोक्यामधनं काढलं पाहिजे की फार काय प्रिपरेशन वगैरे करावं लागतं, कारण बऱ्याच वेळा आपण मातीवर काम करणार आहे, सॉईल ट्रीटमेंट करणार आहे, माती लावणार आहे, त्याच्यामुळं ते सांगू आपण परत पुढच्या चालू ह्याच्यामध्ये. तर निश्चितपणानं सुरुवातीला आपण दंड सोडून घेतले आणि त्याच्यामध्ये लागवड जरी केली तरी चालू शकतं. सफईला सुद्धा आपण तुम्ही बघितलं की माझे दोन प्लॉट सफईचे आहेत, सफईला सुद्धा म्हणजे रोटर मारलेल्या रानामध्ये ड्राय डायरेक्ट ड्रिप टाकून सुद्धा तुम्ही ते लावू शकता, फार त्याच्यासाठी खर्च करायची गरज नाही. टोमॅटोचं रोप साधारण एक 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 रुपया एक रुपया दहा पैसे, फार एकशे फार तर एकशे एक रुपया वीस पैशाला मिळतं आणि ते रोप आणून बिनधास्त आपण त्याची लागवड करत असतो. आता मी बघितलंय म्हणजे एक आळवणी, दोन आळवणी, तीन आळवण्या हा घेणारा एक वर्ग आहे आणि हा ट्रेंड आहे, म्हणजे विनाकारण आहे, त्याच्यामध्ये लॉजिक नाही, त्याचा काय फायदा नाही आणि त्या गोष्टीला महत्त्वसुद्धा नाही. शेती व्यवस्थापन हे असं व्यवस्थापन आहे जे पीक आपल्याला पिकाला आपण पिकाकडे बघितलं तर ते आपल्याला क्लिक व्हायला लागतं आणि ते नाहीच बघितलं तर मग मात्र जसं जसं लोकं सांगतील तसं तसं ते आपण करत जाऊ. पण पिकाकडे बघून काय शिकायला मिळतं तर पीक हे पहिल्या आठ दिवसामध्ये फक्त त्याची मुळी चांगल्या पद्धतीनं त्या मातीमध्ये रुजण्याचं काम होत असतं. जे रोप आपण आणलंय ते रोप तयार जरी असलं तरी ते मातीमध्ये चिटकलेलं नसतं, त्याची मुळी तिथं नसते आणि त्याच्यामुळे न्यूट्रिशन मिळत नसतं. त्यामुळे न्यूट्रिशन किती जरी दिलं बाहेरनं तरी ते घेण्याचा संबंधच येत नाही, कारण त्याचा अनेक जन्मच नाही, त्या आणि मुळी तिथं त्याची चिटकलीच नाही त्या मातीशी, त्याला फक्त मातीची ओढ आहे, त्याला फक्त मातीशी एकरूप व्हायचं आहे. आणि त्या पिरियडमध्ये तुम्ही आळवण्यावर आळवण्या आळवण्यावर आळवण्या वतल्या तरी ते तुमचा खर्च वाया जाणार आहे, पण त्याचा रिझल्ट येणार नाही. याच्यासाठी तुम्ही त्या रोपाला चांगल्या पद्धतीनं प्लांटेशन फक्त करणं हेच आपलं काम आहे. चांगल्या पद्धतीचं त्याच्या जी गुंडी असते त्याच्यासोबत व्यवस्थित त्याला माती लावणं, म्हणजे सुरुवातीला त्याच्यामध्ये लागणच करत असताना व्यवस्थित लावून त्याला माती व्यवस्थित हे करून त्याचं व्यवस्थित त्याला थाट उभं करावं लागतं. येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये फक्त त्याला रोपाला जी मुळी खाली त्या याला आहे ती मुळी मातीशी एकरूप होणं, त्याला चिटकणं, मातीशी त्याची नाळ जोडली जाणं, एवढं एकच काम आहे. याच्या पुढचं काम त्याचं काहीच नाही. आणि हे समजून न समजता जर दोन तीन, आता खरं तर हे मी का बोलतोय, कारण खर्च कसा आहे बघा मित्रांनो, खर्चाचा विषय असा आहे की आपण सुरुवातीला खूप चांगली पिकं आणायची म्हणून एक सुरुवातीचा एक जोश वेगळा असतो आपला, आपल्याला वाटतं की खूप चांगला प्लॉट आला पाहिजे, आता आपल्याला हा प्लॉट चांगलं उत्पादन देऊ शकतो, त्याच्यामुळं धडधड आपण संधी आहे म्हणून प विचार करत नाही आणि खर्च फार झालेला नसतो. त्याच्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रत्येकाकडे एक थोडं बजेट असतं, ते खर्चून मोकळं व्हायला बघतो आपण, पण तसं करून चालत नाही मित्रांनो. माझ्या साठ हजार रोपांची लागवड आपण टोमॅटोची केली आणि साठ हजार रोपांची लागवड करून प्रत्येक प्लॉट तुम्ही माझे फेसबुकला रोज बघताय, रोज त्याच्या रील्स बघताय, रोज त्याचे फोटो बघताय आणि या साठ हजार रोपापैकी एकाही रोपाला एकही अळवणी आपण घेतलेली नाही. आता तुम्हाला खरं तर हे आश्चर्य वाटेल, परंतु हे खरं आहे की आपण एकाही रोपाला म्हणजे साडेसहा एकराचा जर खर्च काढला तुम्ही, तर साडेसहा एकरामध्ये तुम्हाला साधारण एकरी एक आळवणी म्हणलं तर दीड हजार आणि दोन आळवण्या म्हणलं तरी तीन हजार, म्हणजे वीस हजार रुपयाच्या आळवणीसाठी माझ्या ठिकाणी जर दुसरा शेतकरी असता आणि थोडीशी वेगळी प्रॅक्टिस असते तर वीस हजार रुपये हे रोप चिटकतानाच किंवा चिटकायच्या आधीच हे च्या पहिल्या पाच सहा दिवसामध्येच आळवण्या घेतात. याच्यानंतर बुरशीनाशक आठवड्यातनं दोनदा सोडली जातात सुरुवातीच्या. आहेत माझ्याकडं असे नावं मी सांगू शकतो शेतकऱ्यांची की त्यांनी आठवड्यात दोन दोनदा बुरशीनाशक सोडली. हे हे झिरो रुपये म्हणजे एक रुपया जिथं जायला न पाहिजे होता तिथं हा खर्च करून बसतात शेतकरी. आणि मग हे अज्ञान आहे, म्हणजे हे गरज नसतानाच्या गोष्टी आहेत आणि त्याचा प्लॉट चांगले येण्याशी काही संबंध नसतो. ती एक मानसिकता झाली आपली. आणि ही मानसिकता का झाली, मार्केटमधला हा जो सगळा कचरा आहे किंवा हे सगळं जे विष आहे ते तुमच्या शेतामध्ये डंप झालं पाहिजे, त्याच्यातून पैसे खूप मोठ्या प्रमाणावर मिळाले पाहिजेत, अशा पद्धतीचा सगळा माइंडसेट सगळा तयार करून ठेवला गेला, त्याच्यामुळं ते होते. त्याचा आणि पिकाचा काही संबंध नसतो, अर्थार्थी काही संबंध नसतो. <clears throat> नंतरचं काय, खरं तर ज्यावेळेस आपण एखाद्या पिकाची लागवड दंडामध्ये करतो किंवा आता टोमॅटोबद्दल बोलतो आपण, थोडंसं फोकस सीझन टोमॅटोचा आहे, बरेच जण टोमॅटो शेतकरी आपण एकत्र आहे तर त्याच्यामुळे बोलतो. पण पहिली सॉईल ट्रीटमेंट जी आहे मित्रांनो ती खरं तर पहिल्या आठ दहा दिवसामध्ये जर आपण करून घेतली, एकदम कवळ्या रोपाला जर थोडीशी मातीचा हात फिरवून माती थोडीशी लावून घेतली तर त्याची काम जे आहे मित्रांनो ते दणकट होत असते, त्याला खताची गरजच नसते. पण जेवढा मातीचा आधार थोडाफार सुरुवातीला लागेल, मुठभर माती त्याच्या बुडाला लावली आणि दाणेदार खताचा जर दहाव्या दिवशी तुम्ही फक्त एकरी साधारण दीड पोत्याचा डोस जरी दिला तरी आपण दोनच डोस देतो. म्हणजे रासायनिक खतं वापरत नाही आपण, म्हणजे लिक्विड तर वापरतच नाही. विथ आपण हे जी खतं आहेत याचासुद्धा वापर करताना फक्त पहिल्या टप्प्यामध्ये एकरी दीड ते दोन पोती आणि नंतरचा जो दुसरा डोस आहे शेवटचा, म्हणजे दोनच डोस त्याच्यातला जो शेवटचा डोस आहे तो माती लावताना एक महिन्यानंतर तो जो डोस आहे तो आपण देत असतो साधारण सात आठ पोत्याचा आणि मग तेवढ्यावर आपला शेवट होतो. म्हणजे एवढं क्रॉप उत्पादन देणारं क्रॉप असून, एवढं उत्पादन क्षमता मोठी असून टोमॅटोला फक्त आपला एवढा खर्च असतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, आता तुम्ही मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे साधारण पंचवीस एक दिवसाचं हे पीक असेल, वीस दिवसाच्या पुढचं आहे. आणि या वीस दिवसाच्या पुढच्या पिकामध्ये आपण पहिली जी फवारणी ती साधारण तेरा चौदा दिवसानंतर घेतलेली. मारत असताना परिस्थिती अशी झाली की मारून आपण दोन पंप पाणी अजून राहिले तोपर्यंत पाऊस आला आणि तो स्प्रे खराब झाला म्हणून आपण सकाळी उठून आणि दुसरा स्प्रे घेतला. पण या एका फवारणीशिवाय या महिन्यामध्ये आपण दुसरी फवारणी याला घेतलेली नाही. आता आपण काळ्या आईची लेकरं आहे, आपण काळ्या आईवर उभारलोय आणि खोटं आपण बोलणार नाही. काही गोष्टी पटवून देण्यासाठी ह्या बोलायच्या आहेत. खरं तर हे खूप डोक्यावरनं जाणार आहे, मला माहिती आहे की एका महिन्यामध्ये एक स्प्रे कसं शक्य आहे. आणि कुणीही तुम्ही इन्स्पेक्शनसाठी किंवा तपासणीसाठी येऊ शकता की प्लॉट कसा आहे, म्हणजे त्या प्लॉटवर नागाळी दिसते का तुम्हाला, किंवा तुम्हाला कुठलं काय त्याला अडचण वाटते का, तुम्ही स्वतः प्रत्यक्षात प्लॉटवर येऊन बघू शकता. त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही माझ्या परस्पर इथे येऊन करू शकता, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. म्हणजे काय, दोन साधारण तीन ते चार पंपाची फवारणी, दोन एकरी दोनच पंप ते अडीच पंप, याच्यावर पाणी लागत नाही. आणि ते सुद्धा एका महिन्यात फक्त एक फवारणी. म्हणजे अजब वाटत असेल परंतु तो ते अभ्यास आहे, म्हणजे येत नाही किंवा सुरुवातीची रोपं बळी पडत नसतात. तुम्ही लहान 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 मुलांना खेळताना पडताना बघितलं असेल, परत उठून पळताना बघितलं असेल, म्हणजे त्याचं हाड मोडत नाही, त्यांना लागत नाही, लागलं तरी परत ते दुखत नाही. पण तेच जर तुम्ही जर तुम्ही वय झालेल्या ह्याचं बघितलं तर ते लक्षात येईल तुम्हाला की लहान रोपांना रोग येत नाहीत, तेवढ्या गरज नसते त्याला तेवढं सांभाळत बसायची, आलाच तरी ते लगेच कंट्रोल होत असते. त्याच्यामुळं सुरुवातीलाच खूप मोठा, आता माझ्या ठिकाणी महिन्यामध्ये पाच सहा फवारण्या मारणारे पण लोक आहेत माझ्या आसपास, आणि त्यांचे खर्च जर फवारणीचे बघितले तर दोन एकर हा प्लॉट आहे त्याला एक वीस एक हजार रुपये खर्च, दहा पंधरा हजार रुपये खर्च झाला असेल. माझा खर्च त्यासाठी हजार रुपये. हजार तुम्ही कसं म्हणाल तर त्याच्यामध्ये कार्टाप हायड्रोक्लोरा क्लोराईड जे आहे, ज्याला आपण कॅल्डान म्हणू शकतो किंवा मोर्टार म्हणू मोर्टार म्हणून येतं मार्केटमध्ये, तर याचा आपण म्हणजे फ्लावरिंगच्या आधी त्याचा आपण वापर चांगला केला तर नागाळीला खूप चांगलं कंट्रोल मिळतं, त्याच्याबरोबर आळीला सुद्धा कंट्रोल मिळतं. आणि त्याच्याबरोबर आपण एम पंचेचाळीस घेतलं आहे. आणि मग हे एका स्प्रेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं खूप स्वस्तात, म्हणजे हजार रुपयात आपला एक महिना पार पडला आहे, फवारणीचा विषय संपला. आत्ता म्हणजे फवारणीचं हे मी का सांगितलं, कारण आत्ता आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, आता फुलं दिसत आहेत आणि फुलं दिसत आहेत, फुटवा दिसतोय, आत्ता त्या पिकाला गरज आहे, त्याच वेळेस आपल्या फवारण्या थोड्याफार वाढतील, त्याच्यातून जाणारं जे काय अमिनो ॲसिड असतील, फुलविक असतील किंवा ट्रेस येण्याचा विषय असेल किंवा कीटकांचा विषय असेल, रोगाचा विषय असेल, त्याच्यासाठी चांगली बुरशीनाशक असेल, असा हा पंधरा तीन आठवड्याचा किंवा एक महिन्याचा टप्पा जाईल की त्याच्यामध्ये आपल्याला चार स्प्रे चांगले घ्यावे लागतील. हे चारच स्प्रे आपण घेणार. आणि त्याच्यानंतर सुद्धा ज्यावेळेस एकदा सेटिंग झाडाची झालेली असती चांगल्या पद्धतीनं, त्यावेळेस मित्रांनो झाड हे सांभाळायचंच नसतं. म्हणजे पाक पूर्ण शेंड्याचा मालसुद्धा जास्तोर आपल्याला प्लॉट सांभाळायची गरज नसते मित्रांनो. फक्त ही जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीनं करून, फुगवण चांगल्या पद्धतीनं करून मग मात्र आपण त्या प्लॉटकडे थोडं दुर्लक्ष करायचं असतंय. याचं कारणच असं आहे की झाडामध्ये जेवढी ताकद आहे ती ताकद जोपर्यंत कमी येत नाही तोपर्यंत मालं वडून येत नाहीत आणि मालं फुगत पण नाहीत. त्याच्यामुळं मित्रांनो फक्त एक महिना मधला जे पाच ते चार फवारण्या आहेत त्याच्यावर चांगलं लक्ष द्या, त्याच्यामध्ये चांगल्या फवारण्या घ्या, चांगले चांगले मॉलिक्युल देण्याचा प्रयत्न करा. त्या ह्याच्यामध्ये झाड खूप काम करत असतं आणि ते काम करत असताना त्याला प्रोटीनची असेल किंवा जे काय फळाचं फुलाचं फळात रूपांतर करण्याची क्रिया असेल, त्याचा स्ट्रोक बनवण्याची क्रिया असेल, हे करणं गरजेचं असतंय. आणि म्हणून आपण माती लावताना जो डोस देतो त्याच्यामध्ये आपण सल्फेट फॉर्ममधली जी खतं देतो त्याच्यामध्ये त्याच्यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवूया, तो कसा बनवला पाहिजे, त्याच्यावर काय काम केलं जातं. तर साधारण हीच ग्रेड आहेत सगळ्या, पण त्या सल्फेट फॉर्ममध्ये आपल्याला द्यायच्या. याचा परिणाम काय होतो, त्याची गरज आहे त्यावेळेस त्याचा अपटेक चालू होतो आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे ते बुडात आपल्याला सगळ्याला माहिती आहे की माती लावल्यानंतर ते पूर्ण त्याच्या मुळ्याच्या कक्षात असतं आणि पाणी वाढवलं आपण की ते फॉर्म्युलेशन होतं आणि ते चांगल्या पद्धतीनं झाड घ्यायला चालू होतं आणि त्याच्यातून मग त्याला जसं न्यूट्रिशन मिळत जाईल तशा पद्धतीनं त्याचं डेव्हलपमेंट अजून चांगल्या गतीनं होती आणि मग प्लॉट खूप अतिशय बहारदार दिसायला चालू होतात. खूप मोठ्या सेटिंग होतं, खूप मोठी चांगली साईज होती आणि चांगल्या पद्धतीनं नॅचरल पद्धतीनं ते पीक सर्वाईव्ह करतं. तर मित्रांनो, खर्च वाचवण्याचं शास्त्र असं आहे की आपल्याला हे पिकाकडे बघून हे करावं लागतं. आता कधी कधी असंही होऊ शकतं की वातावरण प्रतिकूल आहे, एखादा थंडीचा महिना आहे आणि त्याच्यामध्ये फुटवा निघत नाही आहे, झाड ग्रीप घेत नाही, त्यावेळेस तुम्ही एखादी आळवणी घ्यायला माझा विरोध असायचं कारण नाही. त्यावेळेस तुम्ही तुमचं जे फर्टिगेशन आहे थोडंसं त्याच्यामध्ये बारा एकसष्ट असेल किंवा चौदा अठ्ठेचाळीस असेल, आताचे नवीन काय ग्रेड आता मार्केटमध्ये आले, तर तशा एखाद्या ग्रेडची आणि त्याच्याबरोबर जर सीविड तुम्ही दिलं तर निश्चितपणानं त्या पिकाला तो स्टार्टअप आठव्या दिवसानंतर म्हणजे सात ते आठ दिवसानंतर ते बी दिलं पाहिजे, कारण त्याचा रूट झोन घ्यायसारखा झालेला असतो, तोपर्यंत झालेलाच नसतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपला खिशातले पैसे आपण कशा पद्धतीने पिकावर खर्चायचे हे उधळायचे नाहीत आपल्याला, तर ते खर्चायचे आहेत, त्याच्यातून आपल्याला पीक आणायचं आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे बजेट आहे म्हणून आपण खूप सारा खर्च करून बसतो. आता विषय येऊया तणावर. आता तण आपण माझ्या पाठीमागं बघताय, तण तण जे आहे याच्यासाठी आपण काहीही केलेलं नाही. याच्यामध्ये फक्त आपण पॅराकॉट जे म्हणजे चार साडेचारशे रुपयाला तुम्हाला माहिती आहे की खूप कमी दरामध्ये ते मिळतं आणि पंधरा ते वीस दिवसानंतर म्हणजे पहिला लागण केली मेहनत झालेलं रान असतंय, पंधरा वीस दिवसामध्ये तर फारसं तण येत नाही आणि आता चिटचिट पाऊस असल्यामुळे थोडंसं जास्त आलेलं होतं. आपण मार तणनाशक मारलं, तुम्ही पिकावर न जाऊ देता, कारण आपण माती लावलेली असते त्याच्यामुळं आठव्या दहाव्या दिवशी आपण ते माती ढकलून घेतल्यामुळं बुडाच्या ब पाना झाडाच्या बुडात तर मारायचा विषय येतच नाही आणि जे मधलं राहिलेलं आहे त्याच्यावर पिकावर न जाऊ देता कॅप लावून जर तुम्ही साधं चार साडेचारशे रुपयाचं जर चारशे रुपयाचं तुम्ही पॅराकॉट मारलं तर निश्चितपणे एका दिवसात सगळं तण जळून जाते किंवा पिवळं पडून जाते. आणि मग पंधरा दिवस हे गेले आणि पुढच्या तर पंधरा दिवसामध्ये आपण त्याला रोटरनं माती लावत असतो, त्याच्यामुळं किती जरी वाढलं तरी पुन्हा ते रोटरमध्ये चांगल्या पद्धतीनं डिस्ट्रॉय होत असतं. त्याच्यामुळं तणावर पण खर्च करू नका, तर बाकी खुरपणावर तर विषयच नाही, खुरपण तर करायची गरज नाही, मातीच लावायसाठी जे आपण काम करतो तेवढंच काम करा आणि खूप कमी खर्चामध्ये. आता जर तुम्ही बघितलं तर साडेसहा एकर टोमॅटो लावत असताना हेच पद्धत प्रत्येक प्लॉटला मी वापरले आहे आणि खूप अफलातून निसर्गाचा एवढा मी हे करून घेतला आहे. पावसाचं पाणी आपण तयार करू शकत नाही, म्हणजे ज्याचा जो हे आहे पावसाचं जे पाणी आहे तेवढं नॅचरल आहे की तसं पाणी पिकाला परत कधीच मिळत नाही. त्याच्यामुळं ते पाणी एवढं ग्रोथसाठी किंवा त्याच्या सगळ्या सर्वांगीण ह्याच्यासाठी एवढं काम करतं की आपण सेपरेट काय करायची गरज पडत नाही. निसर्गाच्या हवाली पिकं करता आली पाहिजे, या पिकांना निसर्गाच्या भरोश्यावर वाढवता आलं पाहिजे, तर आपली शेती आपण करू चांगल्या पद्धतीनं करू शकतो. अन्यथा आपण प्रत्येक जर गोष्ट मॉलिक्युलवर अवल अवलंबून राहिलो, काहीतरी आणून मला सोडल्याशिवाय माझं पीक येणार नाही, असा जर न्यूनगंड आपल्यामध्ये सातत्यानं राहिला तर निश्चितपणाने येणाऱ्या काळात आपले खिसे कधीच भरणार नाहीत. हे सगळे भरलेले खिसे आपण इतर ठिकाणी जाऊन रिकामं करू, त्यातून आपली पिकं पण चांगली येणार नाहीत, जमिनीचं आरोग्य आणि परत खाणाऱ्याचं सुद्धा आरोग्य बिघडून जाईल आणि पदरात पदरात आपल्यासुद्धा कधीच काय पडणार नाही. अशी सगळी परिस्थिती आहे. दिसताना खूप गोष्टी चुकीच्या दिसत आहेत, म्हणून खरं तर वेळ देऊन हा सगळा अट्टाहास आपण मांडलेला आहे. शेतीमातेचा हा जागर आहे. वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळ्या विषयामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगताना काय गोष्टी कधी कधी मी ज्या फ्लोमध्ये आहे, म्हणजे एखाद्या पिकाच्या फ्लोमध्ये असतो, आता टोमॅटो साडेसहा <coughs> टोमॅटो टोमॅटो किंवा माझा झेंडू असेल, या पिकांसाठी तरी मी ह्या पद्धतीनं सगळं काम करतोय. झेंडूला सुद्धा दहा हजार झेंडूला आपण एकही आळवणी घेतलेली नाही आणि हे खर्च कमी करायचं म्हणून नाही केलेलं, पण ती गरज नाही, ती नीड नाही. आणि आपण लगे लगे सॉईल ॲप्लिकेशन केल्या, लगे लगे थोडासा दाणेदार खत टाकला, ज्या ज्या गोष्टी टप्प्याटप्प्यानं त्याच्या अवस्थेनुसार करायला पाहिजे त्या केल्या, तर कुठलाही खर्च अतिरेकी खर्च न करता, कारण आपण लेबरवरचा खर्च वाचवू शकत नाही. मी आता तुम्हाला त्या विषयाकडे घेऊन जाणार होतो, परंतु तुम्ही या पिकामध्ये लेबर खर्च वाचवूच शकत नाही, म्हणजे तुम्हाला दुसरा पर्याय तिथं नाही. त्यामुळं तो होणारा खर्च होणार आहे, सुतळीवर होणारा खर्च होणार आहे, तुमचं फाउंडेशनला होणारा खर्च होणार आहे, आणि मग राहणार काय, जे तुमचं तणासाठी त तण नियंत्रणासाठी होणारा खर्च आहे, तुमचा फर्टिगेशनसाठी होणारा खर्च आहे, तुमचा फवारण्यासाठी होणारा खर्च आहे, तो वारंवार जो खर्च आहे आणि तोच खरं जास्त खर्च आणि त्याचे साईड इफेक्ट पण जास्त आहेत. म्हणजे तुमचे दोन पैसे जाणार तर आहेत, पण त्याच्यातून तुमच्या जमिनीचं जे आरोग्य आहे ते पहिलं बिघडणार आहे आणि तुमच्या रोपामधली असणारी ताकद आहे ती सुद्धा कमी होत राहणार आहे. ते जोपर्यंत एका लयबद्ध शिस्तीत पीक वाढत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये स्ट्रॉंगपणा राहू शकत नाही. आणि जे पीक अतिशय वेगानं वाढतं त्या पिकामध्ये तेवढ्या पद्धतीची जी ताकद आहे ती कधीच तयार होत नाही, कारण तेवढा वेळ आपण त्याला दिलेला नसतोय. पाच दिवसांआधी, दहा दिवसांना आधीच जर रोपं फ्लावरिंगला येत असतील, दहा दिवस आधीच रोपं जर चा प्लॉट जर चालू होत असतील तर ती ग्रोथ आहे ती तुम्ही खताच्या साह्यानं नियंत्रित केलेली गोष्ट आहे, जमवलेली गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये झाडानं खूप काम केलं आहे, कमी वेळामध्ये जास्त काम केले आणि त्याच्यामुळं त्याच्या प्रत्येक अवस्था लवकर झाल्यामुळं त्याच्यामध्ये ता असलेली ताकद आहे ती कमी असते. मग ज्यावेळेस करप्याचे अटॅक होतात, मग ज्यावेळेस टिकचे अटॅक होतात, बॅक्टेरियलचे अटॅक होतात, त्यावेळेस मात्र किंवा लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, भुरी असेल, डावणी असेल, कोळी असेल, या सगळ्यांचे अटॅक मात्र मग पटपट व्हायला लागतात. त्याचा मॅच्युरिटी, त्याच्यामध्ये असलेली जो मॅच्युरिटी किंवा आपण जो परिपूर्णता म्हणतो ती येत नाही आणि ही इमॅच्युअर झाडं पुढं जाऊन रोगाला बळी पडतात. त्याच्यामुळं खर्च तोट्याकडे घेऊन जातो आणि कमी केलेला खर्च शाश्वत उत्पन्न देतो. म्हणून शाश्वत उत्पन्नाच्यासाठी आपल्याला हे शिकायचं आहे. आपल्याला शेती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आपल्या घरामध्ये आपल्यानंतर सुद्धा आपली येणारी पिढी शेतीमध्ये काम करणार आहे. त्याच्यामुळं ह्या असल्या कुठल्याही प्रॅक्टिसेसला आपण थारा द्यायचा नाही. लिक्विड तर मी तुम्हाला सांगितलं अजिबात नाही. बूस्टर म्हणून थंडीत तुम्हाला उद्या चार दिवसांना हार्वेस्टिंग आहे, एखादं तुम्ही हे वापर केला त्याच्याबद्दल आपल्याला, पण त्याच्यावर तुम्हाला अजिबात अवलंबून राहता येणार नाही, त्याचा वापर करता येणार नाही आणि ते तुम्हाला ओरिजिनल आता मिळणार पण नाही. सगळं बोगस आहे. एकही कंपनी कोणी दावा करू शकत नाही, एकही कंपनी आपल्याला त्याचं मोजून कोण दाखवू शकत नाही, कधीही त्याचे कोणी तुम्हाला डेमो दाखवणार नाही. आणि सगळ्या जेवढे काय बोगस तुम्हाला बघायला मिळेल त्यात फक्त मीठ आणि युरिया हे तुम्हाला मिक्स केलेलं मिळेल. त्याच्यातून झाडाचं खूप मोठं नुकसान होतं आणि त्याच्यामुळं आपले दहा दहा हजार त्या एका ग्रेडला घालवण्यापेक्षा याच्यामध्ये आपण काम करूया, मातीला समृद्ध करूया आणि मातीची एकदा ताकद वाढली की निश्चितपणानं आपल्याला कमी खर्चामध्ये हे हे जे गणित आहे, कमी खर्चातलं शा शाश्वत उत्पन्नाचं गणित आहे, ते आपल्याला सापडणार आहे. त्याच्यामुळं बरंच काय बोलायचं आहे, अजून बरेच विषय आहेत, खूप कमी विषयावर अजून बोलतोय आपण, खूप असं बरंच काही ज्ञान आपल्याकडं आहे. ते निश्चितपणानं आपण आपल्या सर्वांच्यासाठी काडी ना काडी म्हणजे आपण स्वतःकडे काही ठेवणार नाही सगळं, कारण ही एक लढाई आहे जी आपण लढतोय शेती मातीमध्ये, तर ती लढाई आपल्या सर्वांना लढता आली पाहिजे आणि आपल्या शेतीला चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाता आलं पाहिजे. तिला चांगलं दिवस म्हणजे शेतीला दिवस म्हणण्यापेक्षा आपल्याला चांगले दिवस आणि शेतीला पण चांगले दिवस आले पाहिजेत. म्हणून खरं तर हा आपण सगळा विषय घेऊन आलो. आपला विषय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील अशा पद्धतीनं सुद्धा बघा, कारण हा वेळ पुन्हा पुन्हा नाही, आपण काय पुन्हा पुन्हा सातत्यानं व्हिडिओ बनवत बसणार नाही. तर आपल्या आता कामाच्या ह्याच्यातून जेवढा वेळ मिळेल तेवढा आपण संवाद साधत राहूया. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा हीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.